नमस्कार मित्रांनो, एखाद्याची अडचण दूर व्हावी म्हणून आपण त्याला काही पैसे देतो. पैसे जर कमी असतील, पाच पन्नास रुपये असतील तर आपण तसेच सोडून देतो, परंतु रक्कम मोठी असेल तर काय करावं होतं? आपण पैसे दिल्याचा आपल्याला मनस्ताप होतो, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी ट्रिक्स देणार आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा तुम्ही या कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. मित्रांनो, मी तुम्हाला जर एखाद्याने चेक दिला तर चेक बाउन्स म्हणजे काय? जेव्हा एखादा व्यक्ती तुम्हाला पैसे देण्यासाठी चेक देतो पण तो चेक बँकेत वटत नाही, म्हणजे खात्यात पैसे नसणे, चुकीचे सिग्नेचर असते किंवा स्टॉप पेमेंट असणे, याला चेक बाउन्स म्हणतात. मित्रांनो, जर चेक बाउन्स झाला तर तुम्ही एकशे अडतीस कलम एकशे अडतीसनुसार त्याच्यावर केस दाखल करू शकता. परंतु हे चेक दाखल केस दाखल करण्यापूर्वी तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचं आहे. मित्रांनो, निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट अठराशे एक्क्याऐंशीचा कलम एकशे अडतीस कधी लागू होतो? म्हणजे तुम्ही चेक नुसतं बाउन्स करून उपयोग नाही, तर काही गोष्टीचं पालन करणे तुम्हाला गरजेचं आहे, तरच ते कायदेशीर होऊ शकतं. पहिली गोष्ट, चेक तीन महिन्याच्या आत बँकेत जमा केला पाहिजे. चेक डिसऑनर झाल्यानंतर बँकेकडून मेमो मिळतो, त्या तारखेपासून तीस दिवसाच्या आत त्याला नोटीस द्यावी लागते. नोटीस मिळाल्यानंतर आरोपीने पंधरा दिवसाच्या आत पैसे द्यायला हवेत, परंतु जर पैसे दिले नाहीत तर तुम्ही कोर्टामध्ये त्याच्या अगेन्स्ट केस दाखल करू शकता. आणि जर केस सिद्ध झाली तर त्या व्यक्तीला दोन वर्षापर्यंत कैद होऊ शकते किंवा दुप्पट रक्कम दंड म्हणून भरावा लागू शकतो किंवा दोन्ही त्याला दंड म्हणून लागू शकतात. जर मित्रांनो चेक बाउन्स झाला तर गप्प बसू नका. कायद्यातील कलम एकशे अडतीस तुम्हाला न्याय देतो. फक्त योग्य वेळी नोटीस देणे, तक्रार दाखल करणे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, अशा संदर्भामध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. मी तुम्हाला डेफिनेटली मदत करेन. तुम्हाला कोणती नोटीस हवी असेल ते सुद्धा तुम्ही मला सांगा, तुम्हाला ते सुद्धा मी त्याच्यासाठी सुद्धा मदत करेन. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा. पुन्हा एकदा सांगतो, सबस्क्राईब करा. खूप खूप.